Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बेसनची पापडी करणार आहे, तर कशी करणार आहे चला मग बघूया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया आणि ती कशी बनवूया ती पण बघूया, एकदम खुसखुशीत अशी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. घेतलेला आहे, थोडंसं तेल गरम केलेलं आहे, अर्धी वाटी हे बघा तेल आहे, गरम करून घेतलेलं आहे. ह्याच वाटीनं मी एक वाटी पाणी ओतणार आहे. अजून एक वाटी ओतणार आहे. एक वाटी ओतलेलं आहे, हे बघा ही दुसरी वाटी, दोन वाटी मी पाणी ओतलेलं आहे. आता याच्यात थोडीशी हळद टाकणार आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, जास्त नाही. थोडासा खायचा सोडा टाकायचा. हे बघा चिमटभरच आहे खायचा सोडा. हे बघा थोडासा ओवा आहे, मीठ टाकायचं थोडंसं, चवीनुसारच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता हे मिक्स थोडं करून घ्यायचं आहे, चांगलं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल आणि पाणी एक झालं पाहिजे. असं मिक्स केलं ना तर पापडी खायला मस्त होते अशी खुसखुशीत, त्यामुळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यात बेसन टाकून घ्यायचंय, थोडं थोडं टाकायचं आहे बेसन. हे बघा मी थोडं थोडं टाकणार आहे, म्हणजे कसं गिटुळ्या नाही ते होणार. थोडं थोडं टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं बेसन टाकायचं आहे बरं का. तुम्हाला जर क्वांटिटी कमी करायची असेल तर अर्धे वाटी तेल आणि एक वाटी पाणी ओतलं तर चालते, अर्ध्याचे पण निम्मच तेल टाकायचं. हे बघा एवढं असं मी घट करून घेतलेलं आहे पीठ चमच्याच्या ह्यानं सायानं, पण आता हाताने एकदा मिक्स करते, मग चांगलं मिक्स होईल ना. हे बघा असं घट एवढं एवढं पीठ असं मी घट केलेलं आहे. हा हाताने एकदा मिक्स करून घेते, म्हणजे हाताने मिक्स केलं ना चांगलं मिक्स होते बघा.
चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देते 2 मिनिटं. हे बघा, मी या टाईपची अशी भिंगरी घेतलेली आहे. आता याला थोडंसं ना तेल लावून घेणार आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही ना. हे बघा, थोडंसं या साच्याला बी थोडंसं तेल लावून घेणार. हे आता बसवून घेतलेलं आहे. आता हे चमच्याने ह्याच्यात असं पीठ टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात पपडी मी अशी सोडून घेणार आहे तेलात. हे बघा अशी जास्त नाही टाकायचा. हे बघा, 2-3 मिनिटांनी ह्याला पलटायचे, लगेच नाही पलटायचे बरं का. हे बघा, 2 मिनिटं झालेले ते. आता पलटून घेते. मस्त असं कलर आलेला आहे याला बघा. कमी गॅसवर तळायच्या, फास्ट गॅसवर नाही तळायचे, नाहीतर आतनं कसं कच्चे राहते, कडक होत नाही, त्यामुळे अशीच तळायचे कमी गॅसवर. अजून एकदा पलटून घेतलेले. आता एका ताटात काढून घेते. सगळं असं तेल नितळून काढायचं बरं का. थंड होऊ द्यायचे. आता हे राहिलेले सगळे अशाच करून घेणार आहेत.
हे बघा, अशा प्रकारे मी बेसन पापडी तयार केलेले आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हे बघा, खुसखुशीत अशी एकदम, हे बघा, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा.